औरंगाबादमध्ये मनसेकडून सभा घेण्यात येते. या सभेबाबत औरंगाबादचे पोलीस आयुक्त एक दोन दिवसांमध्ये बैठक घेणार आहेत आणि त्यावर निर्णय देतील. याकरता पोलीस महासंचालकांशीही ते चर्चा करणार आहेत असं गृहमंत्री Dilip Walse Patil म्हणाले.
सारी चर्चा हो गई. अभी उसके बाद में भी अगर उनको पब्लिक मीटिंग लेना है तो इसके बारे में क्या करना है आगे, इसका निर्णय जो है वो औरंगाबाद के पुलिस कमिश्नर करेंगे.
औरंगाबादमध्ये एक मेला राज ठाकरेंची सभा होतीये. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर ही सभा होणार आहे. राज ठाकरेंच्या औरंगाबाद सभेचा टीझर प्रदर्शित झालेला आहे. नागरिकांना सभेला येण्याचं टीझरमधून निमंत्रण मनसेनं दिलं आहे. औरंगाबाद सभेच्या टीझरला राजगर्जना नाव दिलं गेलंय. मनसेच्या सभेला अजून पोलीस परवानगी मिळालेली नाही. मनसैनिक मात्र राज ठाकरेंच्या सभेच्या तयारीत जोरदार बघायला मिळत आहेत. याआधी दोनदा सभा झाल्या, त्या दोन्ही सभांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आधी प्रोमो मग टीझर लॉन्च करण्यात आले आणि मग या दोन्ही सभा पार पडल्या. औरंगाबादच्या सभेआधीचं टीझर समोर येत आहे.
दीन पाय मागुती सदा स्वराज्य जागृती.
मी धर्मांध नाहीये, मी धर्माभिमानी आहे.
प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.